महाविकास आघाडीचे नेते जे उद्या जोडे मारो आंदोलन करणार आहेत ते पंडित जवाहरलाल नेहरू, सोनिया गांधी, राहुल गांधी यांना जोडे मारणार का कारण यापूर्वी देखील त्यांच्याकडून जे काही देशातील स्वतंत्र सैनिक असतील किंवा महत्त्वाच्या व्यक्ती असतील त्यांचा अवमान झाला त्यानंतर त्यांनी माफी देखील मागितली होती. त्याचप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागितल्यानंतर सुद्धा जर ही लोक जोडे मारो आंदोलन करणार असतील तर त्यांनी पहिले त्यांच्या स्वतःच्या वरिष्ठ नेत्यांना जोडे मारावे - केशव उपाध्ये यांनी ठाण्यात आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत पत्रकारांशी बोलताना सांगितले. या महाविकास आघाडीच्या विरोधात भारतीय जनता युवा मोर्चा देखील आंदोलन करणार.
खरं म्हणजे उद्या महाविकास आघाडी जोडेमारो आंदोलन करणार आहे. माझा त्यांना पहिला प्रश्न असा आहे की ते पहिले जोडे नेहरू, सोनिया गांधी आणि राहुल गांधी या तिघांना जोडे मारण्याचं पहिली सुरुवात करण्याचं काम नाना पटोले, उद्धव ठाकरे आणि जयंत पाटील किंवा शरद पवार गटाचे जे कोण नेते आहेत ते हे करणार का? कारण माफी मागणं हे ब काय पुरेसं नाही अशा पद्धतीची विधानं आज आली आहेत. मग माफी मागणं पुरेसं नसेल तर मग पंडित नेहरूंनी माफी मागितली होती डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये शिवाजी महाराजांचा अत्यंत वाईट शब्दात उल्लेख केल्याबद्दल. सोनिया गांधी यांनी माफी मागितली होती ती शीख समाजाचं सामुदायिक हत्याकांड ज्यावेळी राजीव गांधी यांच्या निधनानंतर झालं त्याच्याबद्दल, आणि राहुल गांधी तर दस्तूरखुद्द कोर्टात माफी मागितली. जर माफी मागणं पुरेसं नसेल तर या तीन नेत्यांना पहिले जोडे मारून तुम्ही सुरुवात करणार का, असा माझा पहिला प्रश्न महाविकास आघाडी सरकार. की भारतीय जनता पार्टीचे युवा कार्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी जातील, त्यांना आदरांजली वाहतील, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल कृतज्ञता व्यक्त करतील आणि त्यानंतर महाविकास आघाडीला प्रश्न विचारेल की अडीच वर्ष म्हणजे याच्या अडीच वर्षामध्ये नेमकं तुम्ही काय केलं? विशालगडावरती आक्रमण हटवणं सुरू होतं त्यावेळी तुमची भूमिका का होती? वर्षानुवर्ष काँग्रेसच सत्तेवरती या राज्यात आहे तरी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांवरती वेगळ्या प्रकारची अतिक्रमणं झाली, अनेक गोष्टी नाही करता येणं शक्य असून त्यांनी केल्या नाही, त्याबद्दल तुमचं शिवप्रेम हे बेगडी आहे का? कर्नाटकातला शिवाजी महाराजांचा पुतळा हटवला गेला त्यावेळी तुमची भूमिका नेमकी काय होती? नेहरूजींबद्दल अत्यंत वाईट भाषेत छत्रपती शिवाजी महाराज बोलले, तुमची भूमिका आता ढोंगीपणाची काय आहे? या प्रकारचे प्रश्न युवा मोर्चाचे कार्यकर्ते उपस्थित करतील. तेच म्हणलं की खरं म्हणजे जी घडलेली मालवणची घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे.
आणि या घटनेमध्ये जी शिक्षा करायची असेल, जो दोषी असेल त्याबद्दलची सर्व पावलं सरकार उचलेल. समिती नेमली आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण ज्या पद्धतीचं अत्यंत घाणेरड्या स्तरावरचं राजकारण महाविकास आघाडी सरकारचे तीन पक्ष करतायत, या तिन्ही पक्षांना जनतेसमोर जाण्यासाठी कोणताही मुद्दा नाही. कारण अडीच वर्ष महाविकास आघाडी सरकारचं अनैतिक ज्या पद्धतीचं सरकार महाराष्ट्रात होतं त्या तीन अनैतिक घटक पक्षांनी एकत्र येऊन केलेल्या सरकारमधून एकही काम त्यांना ठामपणे सांगता येत नाही. आणि हे काम सांगता येत विकासाचं काम, सगळे प्रकल्प ठप्प झाले होते. महाराष्ट्राची ओळख शंभर कोटीची खंडणी गोळा करणार महाराष्ट्र आणि विकासाचे कोणते प्रकल्प नाहीत, मुख्यमंत्री कधी घराच्या बाहेर पडत नाहीत, अशा प्रकारची महाराष्ट्राची ओळख त्या अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या सरकारची होती. या उलट युती सरकारने अनेक विकासाचे प्रकल्प आणले, ते विकासाचे प्रकल्प दृश्य स्वरूपात दिसायला लागले आणि त्यामुळे विकास येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाचा कोणताही अजेंडा महाविकास आघाडीकडे नाही, त्यांना तो ठेवता येत नाही. आणि म्हणून नकारात्मक महाराष्ट्रातलं वातावरण पेटवण्याचा, महाराष्ट्रामध्ये अराजकता निर्माण करण्याचा पवार, शरद पवार आणि उद्धव ठाकरे महाविकास आघाडी प्रयत्न करते, हे गेल्या पंधरा वीस दिवसातल्या घटनांवरून आपल्याला दिसून येतं. असे महाविकास आघाडी या क्षणाला अत्यंत खोटा नॅरेटिव्ह निर्माण करत महाराष्ट्रामध्ये एक अराजक निर्माण करणे करण्याचा प्रयत्न करतात. अशा वेळी महायुतीच्या तिन्ही पक्षाच्या नेत्या प्रवक्त्यांनी, यामध्ये भारतीय जनता पार्टी आलं, राष्ट्रवादी आले आणि शिवसेना, या तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी प्रवक्त्यांनी अधिक जबाबदारीने बोललं पाहिजे. एकमेकांच्या विरोधामध्ये वक्तव्य करण्याचं कारण नाही. भारतीय जनता पार्टी भूमिका, भारतीय जनता पार्टीने आपल्या सर्व प्रवक्त्यांनी याबद्दलची भूमिका आज स्पष्ट केलेली आहे आणि इतर पक्षही महायुतीतले त्यांच्या प्रवक्त्यांना सांगतील. आत्ता भारतीय जनता पार्टी पुढे, महायुती पुढे एकसंधपणाने, एकजिन्सीपणाने, एकदिलाने येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला सामोरं जायचा आमचा निर्णय आहे. आम्ही त्या पद्धतीने सामोरं आम्ही जाऊ. असं आहे की महाविकास आघाडी भारतीय जनता पार्टीची हीच भूमिका आहे की जो कोणी दोषी असेल त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. ही भारतीय जनता पार्टीची स्वच्छ स्पष्ट पहिल्या दिवशीपासूनची भूमिका आहे. त्यामध्ये कुठल्याही पद्धतीची तडजोड होणार नाही. असं की त्यांच्याकडे नक्की काहीतरी माहिती असल्याशिवाय ते बोलणार नाही, त्यांना खात्री आहे. पण जे तपासात पुढे येईल ते नक्की त्याला प्रत्यक्ष शिक्षा झाली पाहिजे. मला असं वाटत नाही. असं तीन पक्ष एकत्र पहिल्यांदा आले, तीन पक्ष एकत्र आल्यानंतर ना स्वाभाविकपणे तिथल्या त्या त्या ठिकाणच्या स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावना, स्थानिक नेते कार्यकर्त्यांच्या भावना वेगळ्या असू शकतात. पण त्या भारतीय जनता पार्टीनं आता सर्व प्रवक्त्यांनी स्पष्ट केलंय की महायुतीच्या विरोधात कुठलंही स्टेटमेंट कुठल्याही पद्धतीचं करू नये आणि या सगळ्या विषयामध्ये महाविकास आघाडीचं खोटं नॅरेटिव्ह पसरवणं जे सुरू आहे त्याच्या विरोधामध्ये महायुतीचे तिन्ही पक्षाचे प्रवक्ते एकदिलाने एका दिशेने काम करतील ही नक्की खात्री.